घाल म्हणलं तर पॅन्टच घाल म्हणते आता. हा, न तिला पॅन्टच आहे का तुझी?
कसं करतंय बघा जरा.
हा? काय कर?
पिल्लू कुठल्या शाळेत जाते?
आणि तू मी साडी घालणार, तुझा पावडर.
आता सहावीला मराठी शाळेत जाणार.
मराठी शाळेत?
पाचवीला.
अग यांचा काय इश्यू आहे बघ.
मला साडी घालायची तर तिनंच पावडर लावून घेतले का गे राधा? नाही नाही, असं तू का पावडर लावून घेतली?
अगं ही नीट कर घे.
येडं सुंबाड आहे का काय माहित आहे? घाल घे.
असली कसली साडी घालायची बाई?
मला साडी घालायला गेलं, स्वतःच पावडर लावून आलं. कसला मेकअप तुझा कुत्र्याला खाल्ल्याला.
<laughs>
मी नाही घालत.
मी नाही घालत जावा.
घाल तर घाल, घाल, काय करायचं आता मला काय माहित कुठले चांगले.
कोणती काढायची?
जा त्यांचे व्हिडिओ काढून मी फक्त साडी घालताना काढून.
ए, हळूच का? हं? तिला मोठा धोंगडा आहे. हे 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 छान आहे, गावच्या म्हणे कलर बी छान आहे.
तुला कलर नाही छान
हं? का बर
दिसते दिसते.
दिसतंय म्हणजे का तोंड बघून कलर बघते? हा,
मग तसंच बघायचं असतं.
तोंडाकडे बघून तिने जात आहे का काय माहित.
हम्म.
चला, येडं कुठलं, साडी घाल म्हणते आणि स्वतःच पावडर फसाकते. अरे, कोणाचा मेकअप करतय येडं. चल,
बघू पिल्लू आणि इकडे.
आता कुठं बाहेर साडी घालायची? इकडे ये ना, इकडे ये ना. इथं कुठं आले आता तू?
थांब ना. चल ना.
असं आहे ह्या दोघींच.
इथं आले आणि मला काय चल म्हणते?
ही बघा, हे असं आहे.
चल लवकर ये इकडं. हाणलं तरी आता धरून.
अरे देवा, हानती पोरगी. <laughs>
हं? घाल.
काय फ्रेंड्स,
ए, लाईट बंद करा तिकडली. कशी घालायची?
हाय, झालं का जेवण सर्वांचं?
हं?
झालं.
हम्म. आता साडी बी काढायची म्हणजे डबल याप झालं. आता हे इथनं पुढं आम्हाला दाखवा ना असले तर ती साडी घालून
झाल्यावर सांगा.
Okay sir.
Sir बीर काय नाही.
Yes boss.
आता पॅन्ट कुठली आणायची? हं? परत नाही कष्ट येणार लागेल.
अय,
परत कष्ट नाही येणार.
होतंय का नाही?
काय तुझं जाईल मला लावले नाही.
हे बघा आमचं पिल्लू.
भाऊ कुठले आहे काय?
सारखं असं काय?
लहानपणीची पोज दाखवू का मग?
हा दाखव. हा छान आहे, छान आहे. ताईचं झालं का बघा.
ए, पप्पाची घाल ना.
बघितलं काय, पप्पाची घालाय लागली ती.
अरे कसली नाही.
ते लाईट बंद, लाईट बंद.
अय पिल्लू, काय चाललंय का तिकडे?
मग कसली लय नाही ना.
पप्पाची पॅन्ट
अरे अरे अरे, लय अवघड आहे यांचं.
लय मोठे आहे पप्पाची
अशी देखील मग.
पॅन्ट, लय मोठे आहे. आणि पिवडे माहिती आहे का मला बसल नाही. हो, पिवडे आहे बस
पॅन्टीचा विषय चाललाय, पॅन्ट
हम्म.
पॅन्टीचा विषय चाललाय.
म्हणून का
हाय.
लय मोठे आहे. काही ते का बघ.
पॅन्ट बसत नाही म्हणते काय मला. पहिल्यांदा म्हणते असू दे.
कोणाला?
काय
अरे लागले नाही त्या फोटो काढत परत नाही घालणार परत लगे पण नाही.
हम्म. अगं काय मम्मी, चाललंय काय तुझं? कसली थंडी वाजती, पाऊस सारखा पडतोय. 4-5 दिवस झालं काय पाऊस बंद व्हाय नाही.
4-5 नाही, आठवडाभर झाला.
माणूस जाम झाले. शॉपमधून येऊन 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 जाऊन येऊन जाऊन आज दुपारी दुपारनंतर काय शॉपला जाऊ वाटा नाही.
कुठं कुठं गेली नाही ना बाय?
बाहेर गेली बाहेर.
अरे बोलली पॅन्ट आणत.
नयन.
पिना नाही घेतली.
हा.
ते ना नाही गेलती होय.
पिना नाही.
चल.
ही वाली घाल.
काय बोलली पॅन्ट नाही घालणार.
ही वाली ग, ही ही ही.
झोप लागायला लागली.
म्हणजे कोण घालायला ही वाली घाल.
हम्म. होतंय का नाही बघ ग त्यांचं.
खूप टाइम लागणार आहे.
नेसवता नेसवता काष्टा साडी घालायचं काम चालू आहे आतमध्ये.
ही ही कसं काय येईल मला? मग ह्याच्यापेक्षा हे बरं आहे ना, कसं बसेल असं आहे ना.
तू काय करायचं असते?
तुला किती बघ ना.
नाही. त्यांच्या चालू आहे बघ आपलं.
बघ बघ. हे बघ. अरे लूज आहे, हे लूज आहे.
बघ तुला
साडीला नव्हता कसं ह्याच्यात निसटून जाईल.
नाही, आपण काठ घालणार तिच्या.
हाय सर्वांना, पटपट कनेक्ट व्हा.
पॅन्ट बरोबर आहे.
पॅन्टीत नाही घालायचं आपल्याला,
गेले बा आपल्याला.
नुसतं आतून घालायचं.
पाऊस चालू आहे, खूप थंडी वाजते आहे.
ऑपरेशन दिसत.
चोर बघा चोर.
पुन्हा तर केवढं दिसत.
दाखव.
हे काय झालं?
नाही नाही.
काय चाललंय?
काय झालं ग?
बावळ बावळ काय नाही, नाही बावळ.
ना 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 ना.
हम्म. काय बोल ना.
ही जोरानं सांगायची गोष्ट नाही.
सांगू पण नको. <laughs>
जोराची गोष्ट नाही. कसे मग कशांची वैतागून जात असते ती.
बाहेर गेलेत.
हा.
बाहेर गेलेत बाहेर.
ते असते ते.
अगं बाहेर गेलेत, सगळे गेलेत.
वैतागली तर
मोकाशा मावशी पण गेल्यात.
काय म्हणले, नाही जाणार खाली करून मग.
हम्म, हम्म, हम्म.
आपलं रूम मग खालीच करून टाकणार.
ते आहे. सध्या 2% चार्जिंग आहे मोबाईलला.
एवढं पोट.
यांचं काय उरकं नाही अजून. तर चला बाय.
अगं पण ते बरंच नाही.
रोज संध्याकाळी 7 वाजता लाईव्हला येणार आहे, तर सगळ्यांनी लाईव्ह व्हिडिओ बघा आणि रात्री 10 वाजता.
नाही पाणी एकसारखं घट्ट किती घट्ट.
धन्यवाद. चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, Share करा.